Welcome our channel Career Making Guidance. सर्व फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांचे पालकांचं आपल्या या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून आजचा जो विषय आहे तो म्हणजे latest notice by N T A about Lok Sabha election. Lok Sabha इलेक्शनच्या संदर्भामध्ये एन टी एने एक नोटिफिकेशन आपल्याला दिलेलं आहे की त्या संदर्भामध्ये बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये काही शंका होती, ते क्लिअर करण्यासाठी आज आपण तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता इलेक्शन, लोकसभेचं जे इलेक्शन आहे ते एन टी आपली जी एन टी ए थ्रू चालू होणारी नीटची National Eligibility cum Entrance Test जी आहे ती टेस्ट परीक्षा पाच मे दोन हजार चोवीस रोजी दोन वाजता होणार आहे. आणि खूप वेळा या सर्व पिरियडमध्ये सात तारखेला पण वोटिंग आहे आणि त्याच्या अगोदरच्या आठवड्यात पण वोटिंग आहे. हे सर्व मतदानामध्ये असल्यामुळे कदाचित आपण वोटिंग केल्यानंतर आपल्याला एक शाई लावली जाते आपल्या हाताला आणि त्याच्यामुळं कदाचित परीक्षेवरती काही परिणाम होणार का, किंबहुना ह्या लोकसभा इलेक्शनमुळे कदाचित आपली जी नीटची परीक्षा आहे ती पोस्टपोन होईल का, या संदर्भात फर खूप वेळा विचारणा केली जात होते. परंतु त्या संदर्भामध्ये एन टी एने नोटिफिकेशनच काढून टाकलेलं आहे की लोकसभा इलेक्शनमध्ये जे काही जो काही इम्पॅक्ट होणार आहे, म्हणजे एन टी ए नोटीसमध्ये असं सांगितलं की no impact on examination and eligibility for voter in general Lok Sabha election. म्हणजे लोकसभा इलेक्शनमध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं अठरा वर्षापेक्षा जास्त वय झालेलं आहे असे विद्यार्थी इलेक्शन करू इलेक्शनमध्ये मतदान करू शकतात. आणि त्यांनी वोटिंग केल्यामुळे किंवा त्यांच्या हाताला शाई लागल्यामुळे किंवा याच्याबद्दल म्हणजे परीक्षेसाठी येण्यासाठी इलिजिबिलिटीच्या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. एवढंच नव्हे तर सोशल मीडियाचे जे मेसेजेस एक एकमेकाला पाठवले जातात की पोस्टपॉन केली जाणार आहे का, हे सर्व मेसेजेस आहेत ते खोटे आणि आधारहीन आहेत. तर वोट तुम्ही जे काय मतदान करायचा जो हक्क आहे तो शंभर टक्के तुम्ही बजावा, काही हरकत नाही. खरं वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ज्यांचं वोटिंगमध्ये नाव आलेलं आहे त्यांनाच फक्त मतदान करता येणार आहे. ज्यांचं वोटिंगच मध्ये आलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी तर काही प्रश्नच येत नाही. त्यामुळं <clears throat> Lok Sabha इलेक्शनच्या मुळे आपला जो जो आपला जी नीटची परीक्षा आहे ती शंभर टक्के पोस्टपोन होणार नाही हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा पाठीमागच्या दोन हजार एकवीसमध्ये, दोन हजार वीसमध्ये, दोन हजार बावीसपर्यंत हे नीटची परीक्षा पोस्टपोन होताना आपण पाहिली होते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचा एक संभ्रमावस्था होती की लोकसभा इलेक्शनमुळे आपल्या भारत देशातील नीटची परीक्षा कंडक्ट करण्यामध्ये किंवा काही व्यत्यय आल्यामुळे कदाचित पोस्टपोन होऊ शकेल का. तर एन टी एने स्पष्ट सांगितले मित्रांनो की कसल्याही प्रकारचं परिणाम होणार नाही. तुम्हाला एलिजिबिलिटी संदर्भात किंवा वोटिंग किंवा वोट दिल्यामुळं किंवा मतदान केल्यामुळं काहीही परिणाम होणार नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही जी होणारी परीक्षा नीट यू जी दोन हजार चोवीसची ही पाच मे रोजी शंभर टक्के होणार आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांना कसल्याही प्रकारचा रिलीफ काही मिळणार नाही. त्यामुळं या सर्व बावीस दिवसामध्ये अभ्यास करा आणि शंभर टक्के आपले यश कमवा. Study hard, focus on study, only study focus करा. शंभर टक्के तुम्हाला यश तुमचंच आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये डिप्रेशनमध्ये जाऊ नका. सर्वजण मॉक टेस्ट देत आहेत. ह्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला काहीही जरी मार्क्स आले तरी काळजी करू नका. आता इथून पुढे येणाऱ्या मॉक टेस्टवरती च्या रिझल्टच्या मार्क्सवरती जाऊ नका. त्याचा परिणाम तुमच्यावर डिप्रेशनचा होत असेल तर त्याचा काही काळजी करू नका. हे जे परीक्षा आहेत ते वेगवेगळे जे काही सिस्टम्स आहेत, एक्झामिनेशन घेणारे सिस्टम्स आहेत, ते टफ पेपर काढले जात असतात. त्यामुळे अशाच प्रकारचा पेपर राहील असं पण समजायचं काही कारण नाही. आपला स्टडी हा चांगल्या लेवलवरती जावा, डेप्थपर्यंत जावा. आपल्याला काही सिली मिस्टेक्स किंवा फसव्या क्वेश्चन्स वगैरे येतात, त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करा. ज्या प्रश्नांकडे उत्तरां उत्तर आपल्याला चुकलेले आहेत अशा चॅप्टर्सकडे फोकस करा. शंभर टक्के स्टडी हार्ड करा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपली नीटची परीक्षा शंभर टक्के पाच मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्याच्यासाठी कसल्याही प्रकारची शंका नाही. यावर्षी तरी शंभर टक्के अशा प्रकारचं नोटिफिकेशन ऑथेंटिक एन टी एच्या वेबसाईटवर ते येईपर्यंत आपली परीक्षा पोस्टपोन होणार नाही. एवढंच संदेश या दिवसानं घेऊन आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे फोकस करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. हे जर आवडत असेल तर तुम्ही लाईक करा. एवढंच या निमित्ताने सांगून आपला व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.